हाय, कशा आहेत?
मी छान मजेत. तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त. आज आपला असा योगायोग आला की खूप दिवसापासून मला असं वाटत होतं की तुम्ही योगाचं इतकं छान करताय आणि क्लास पण घेताय आणि तुम्ही अं, असं पाहतात की नजरेत की बाबा हिला करणं गरजेचं आहे, पण समोरचा व्यक्ती लगेच नाही म्हणायला लागतो.
हं.
ह्याचं कारण काय की योगा का केला पाहिजे आणि योगाचं मिनिंग काय, असं तुम्ही ते सांगा बरं, म्हणजे आम्हाला आवडेल.
हां. अ, योग खरं तर योगा हा शब्दच आपण चुकीचा वापरतो. म्हणजे आपण सगळेच आता तो तसा प्रचलित झालाय.
हम्म.
पण खरं शब्द आहे योग.
बर.
योगा न करता योगा न म्हणता योग म्हटलं पाहिजे.
हम्म.
कारण योग या शब्दाचा अर्थ जो आहे तो युज धातूपासून आलाय. युज धातू म्हणजे शरीर आणि मन ह्याला जोडणं म्हणजे युज, काहीतरी जोडलं जाणं.
हो.
तर योग म्हणजे अ, फक्त व्यायाम नाहीये, आसनं नाहीये. तर जिथं आपल्या मनाचा पण विचार होतो. शरीर आणि मन. बऱ्याच वेळेला व्यायाम म्हटलं की असं वाटतं काहीतरी चालायचंय, काहीतरी वजन उचलायचंय, झालं.
हा हा.
मग ते चालता-चालता गाणी ऐकली, चालतात, असं सगळं होतं. पण इथे योग म्हणजे अ, फक्त शरीराचा व्यायाम नाही होत, मनाचा पण व्यायाम.
तर मनाचा होतो. म्हणजे मला सुद्धा त्याचं आजच मिनिंग कळलंय की योगा योगा शब्दाच्या पाठीमागे योग आणि त्याच्या हे त्याचं मिनिंग इतकं खास आहे.
हं. बरोबर.
बरं बरं. मग आता तुम्ही करिअर करता तर तुम्हाला स्वतःला कसं ते भारी वाटलं?
हं. अ, खरं तर योग मला ना खूप अ, म्हणजे आता जसं शाळांमधून शिकवला जातो, तसा काही मी जेव्हा शाळेत होते तिथं तरी माझ्या शाळेत तरी कधी शिकवला गेला नाही.
हा. बर.
पण अ, झालं असं की मी काही वर्षांपूर्वी म्हणजे आता जवळपास वीस बावीस वर्षांपूर्वी अ, एका काकूंकडे मी क्लासला गेले आणि त्यांनी मला इतकं छान शिकवलं, की त्यांनी मला आवड निर्माण झाली, गोडी निर्माण झाली, की अरे हे किती छान आहे असं वाटलं.
बर. हं.
आणि मग त्याच्यानंतर मग पुढे खूप वर्ष असं झालं की काही नाही करता आलं मला.
हं, मुलांमुळे.
क्लास नाही करता आलं, लग्न झालं, मग जॉब आणि ह्याच्यामुळे क्लास वगैरे नाही करता आला, पण मला जमेल तसं मी जेवढं जमेल तेवढं करायचे घरी.
हं. बर.
आणि मग नंतर काही वर्षांनी मला असं वाटलं की आपण हा IT मधला जॉब माहिती नाही किती वर्ष करू शकू.
हा हा.
एवढा स्ट्रेस, एवढा वेळ देणं.
तुम्ही छान सेट होता तरी सुद्धा तुम्हाला वाटलं की हा हा.
हो, मी आयटीमध्ये जॉब करत होते. गेल्या जवळपास अ, सात आठ वर्ष जॉब झाल्यानंतर मला असं वाटलं, की मला बहुतेक हे खूप दिवस नाही जमणार आहे, खूप वर्ष करायला. मग मला एक योगाचं सर्टिफिकेशन मी अ, केलं, योग विद्या गुरुकुल नाशिक इथून.
बर.
आणि मग विचार केला की योग चांगलाच आहे, आपल्याला फायदा होतो तसा आपल्याबरोबर चार लोकांना होईल.
होय.
मग जॉब करत-करत मी ते अ, अ, हे केलं, सर्टिफिकेशन केलं.
हं.
आणि मग त्याच्यानंतर अगदी किरकोळ कुणाचा शनिवार, रविवार कुणाला तरी शिकव, अ, कोण आमच्याकडे एक बाई यायच्या कामाला, त्यांच्या मुलीला शिकव, म्हणजे कुणाला काही त्रास आहे म्हटलं की मी त्यांना अ, हे करा म्हणजे हां, असं सांगायचे.
हा. हळूहळू फ्रीमध्ये पण करा. हा.
म्हणजे त्या ह्यानी मग माझं पण कनेक्ट राहिला.
हा.
नाहीतर मग मी जॉब करता-करता हे काहीच नसतं केलं तर माझं पण झालं नसतं तितकं.
झालंच नसतं. पण तुम्हाला सगळ्यात जास्त स्वतःला किती भारी वाटलं हे करत असताना?
खूपच छान वाटतं मला स्वतःसाठी पण.
हा.
आणि दुसरी गोष्ट मी माझ्यापुरतं न राहता आता मी पूर्णपणे क्लास घेते.
घेते.
तर मला असं वाटतं की लोकांना मदत होतीये त्याची, की बॅचेस माझ्या सकाळी असतात जास्ती करून.
आता बॅचेस कशा आहेत मग तुमच्या? हं.
नंतर मग मी गर्भसंस्काराचं पण केलं तर ते पण सुरू आहे.
हं, खूप जणींना गर्भसंस्काराची खरंच गरज आहे ना.
अ हो, हो, हो.
तर तुम्ही आता योगाचं मिनिंग सांगितलं, तसं गर्भसंस्काराचं थोडंसं सांगा बरं कसं
हं. हं. आता अ, गर्भसंस्कार म्हणजे बऱ्याच वेळेला असं वाटतं, की अ, त्याच्यामध्ये फक्त काहीतरी मंत्र म्हणजे धार्मिक कशाशी तरी संबंध असेल, संस्कार म्हटलं की आपल्याला असं वाटतं.
वाटतं? हा
पण अ, तसं नाही. आता आम्ही ज्या पद्धतीनं घेतो, आम्ही म्हणजे योगविद्या गुरुकुल जी आमची संस्था आहे, त्याच्यामार्फत मी केलेलं आहे.
हा
तर ते अ, अशा पद्धतीनं घेतलं जातं, की त्याच्यामध्ये स्तोत्र मंत्र आहेत, आसनं आहेत, प्राणायाम आहे, त्याच्यानंतर ओंकार म्हणणं आहे, अ, आहाराबद्दलचं मार्गदर्शन आहे.
हम्म. तर तुमचा एक्सपिरियन्स काय की एक एक लेडीज तुमच्याकडे आली आणि त्याच्यानंतर तिला खूप भारी वाटलं असा एक्सपिरियन्स?
हं. म्हणजे गर्भसंस्काराचं विचारताय?
हा हा
हो, म्हणजे खूप जणी मला हे सांगतात, की आम्हाला फ्रेश वाटतं दिवसभर, प्रेग्नन्सीमधले छोटे-छोटे हे दुखतंय, ते दुखतंय, हे त्रास आमचे कमी होतात.
हा
शिवाय अ, त्यांना म्हणजे पॉझिटिव्ह अ, विचार करणं जे आहे ते हळू-हळू व्हायला लागतं.
हा
कारण काय होतं, की हार्मोनल चेंजेसमुळे थोडं प्रेग्नन्सीमध्ये चिडचिड होणं, भीती वाटणं, काळजी वाटणं, कसं होईल पुढे सगळं, ह्या सगळ्या गोष्टींची.
चिडचिड होते. बरोबर. हा हा ओव्हर थिंकिंग सगळी वाढतच जाते.
तर तो हां, तर तिथे त्यांना खूप जास्त रिलीफ मिळतो आणि त्यांच्या डिलिव्हरीसाठी त्यांनी जो काही गर्भसंस्कारामध्ये केलेला आहे प्राणायाम वगैरे त्याचा फायदा होतो आणि नंतर त्यांच्या बाळांना पण त्यांना ते जाणवतं.
बर. हम्म.
बाळं शांत आहेत, त्यांचे माइलस्टोन्स चांगले आहेत, म्हणजे ते लवकर पालथे पडतात, लवकर बोलतात.
जसं जसं डिलिव्हरी झाल्याच्या नंतर सुद्धा रिझल्ट तुम्हाला आले की बाळ खूप खास आहे.
हां, एक्झॅक्टली. म्हणजे तेच आहे खरं तर. म्हणजे फक्त काय होतं गर्भसंस्काराचा रिझल्ट दिसायला बाळ येऊन ते थोडं मोठं होईल तसं-तसं दिसतात एक-एक गोष्टी आणि जी आई असते तिला प्रेग्नन्सीमध्येच काय-काय बदल जाणवायला लागतात आपल्यात.
हा हा जाणवलं. म्हणजे इथे तर बेनिफिट असा आहे आपला, बाळ झाल्याच्या नंतर त्याला त्याच्या गोष्टीकडे म्हणजे खूप साऱ्या गोष्टी पाहण्याच्या अगोदरच जर हे प्रिपरेशन केलं, लक्ष दिलं तर बाळ झाल्यावर छानच होणार.
हं. हं. हो. एक्झॅक्टली. अगदीच होतं. म्हणजे सगळे मला कळवतात असं सांगितल्यावर.
हा ना, खूप भारी वाटतंय.
खूपच छान वाटतं. हं.
बरं बरं. तर आता ही योगा तुम्ही आवर्जून असं सांगा की योगा का केला पाहिजे, म्हणजे ज्या आहेत ऐकणार आहेत व्हिडिओ थ्रू त्यांना पण थोडी मदत होईल.
हं. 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 अ, मी जसं म्हटलं, की योग म्हणजे काय? शरीर आणि मन ह्या दोन्हीचा संबंध आहे. तर ह्या प्रकारचा व्यायाम जेव्हा आपण करतो, तर आपल्याला काय होतं, की आपल्या शरीराला तर होतोच व्यायाम, मनाला होतो.
योग.
म्हणजे आजकाल आपण जो बघतो, की आपल्याला खूप स्ट्रेस असतो.
हम्म.
छोट्या-छोट्या गोष्टींचा स्ट्रेस येतो. आपल्याला वेगवेगळे म्हणजे तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल, घरातलं काही असाल किंवा अजून कोणी स्ट्रेसचं प्रमाण वाढलेलं आहे.
पहिल्यापेक्षा स्ट्रेसचं आता जास्त प्रमाण झालंय.
मग ती तुम्हाला स्ट्रेसमधून बाहेर पडण्यासाठी, तुम्हाला मनाला शांतता मिळण्यासाठी, ओव्हर थिंकिंग कमी होण्यासाठी, निगेटिव्हिटी कमी होण्यासाठी, सगळ्यासाठी योगाचा फायदा होणार आहे. म्हणजे शरीर तर निरोगी होणारच आहे. पण आणि आपल्याला हे पण माहिती आहे, आपलं मन शांत नसतं तर शरीर पण स्वस्थ नसतं. म्हणजे जर आपली चिडचिड होतीये, तर आपोआपच मग जरा आणि डोकं दुखायला लागेल किंवा झोप नाही होणार.
होतच नाही, सगळे चिडचिड होते,
झोप नाही झाली की मग सगळं आपलं अ, दुसऱ्या दिवशीचं रुटीन सगळं ब बदलतं.
सगळं बदलते, झोपेचं सगळंच नुकसान होतं.
हां, त्यामुळे जर आपलं मन शांत राहिलं, तर आपलं शरीर सुद्धा निरोगी राहणार आहे. त्याच्यामुळे खरं तर सगळ्यांनी योग हा केलाच पाहिजे आणि त्याचा अनुभव घेतला पाहिजे. आता सगळ्यांना माहिती असतं केला पाहिजे. पण तो हां, की तो केल्याशिवाय तर कळणार नाही ना, की त्याचा काय फायदा होणार आहे.
हा, पण सुरुवात होत नाही. बरोबर.
त्याच्यामुळे करावा, त्याचा अनुभव घ्यावा आणि मला खात्री आहे, की जर तुम्ही एकदा सुरुवात केली नियमित योगाभ्यासाला आणि तुम्ही एखादा महिना केलात ना, तुम्हाला नाही वाटणार, की आता मी थांबावं.
हा. हम्म.
तुम्ही करत राहाल.
का सगळ्यात महत्वाचं म्हणजे योगामुळे कॉन्फिडन्स पण वाढतो.
नक्कीच आपल्या पर्सनॅलिटीमध्ये फरक पडतो आणि योग म्हणजे जसं सामान्य लोकांना असं वाटतं, की योग म्हणजे व्यायाम आहे, तसं नाहीये.
हम्म. हम्म.
योग म्हणजे जीवन पद्धती, म्हणजे जर आपण लाईफस्टाईल म्हणतो, ती आहे.
हम्म.
जे एक तास योगाभ्यास केला आणि झालं योग संपला असं नाहीये.
हम्म.
ते दिवसभर तुम्हाला तुम्ही तो फॉलो करत असता. म्हणजे दिवसभर.
म्हणजे त्या विचारात असतात, त्याच्यामुळे आपला दिवस खास जातो का?
हो, ते आहेच आणि दुसरी गोष्ट म्हणजे योग म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं, की आसनं नाहीयेत.
हा हा.
योग म्हणजे त्याचे आठ अंग आहेत आणि त्या आठ अंगापैकी पहिली जी दोन अंग आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या पर्सनॅलिटीबद्दल आहे, की तुम्ही समाजात वावरताना कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, ह्या पण सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
हम्म. त्या योगामध्ये इतकं पॉवरफुल आहे.
एक्झॅक्टली. आठ अंग आहेत त्याची.
<laughs>
तेच म्हटलं हे बऱ्याच वेळेला माहिती नसतं आपल्याला, वाटतं फक्त आसनं, प्राणायाम एवढंच माहिती असतं.
बरोबर. नाही नाही, फक्त एकच तेवढं की बाबा योगाला टाइम द्यायला होत नाही, पण त्याच्यानंतर त्याला टाइम दिल्याच्या नंतर सगळं बेनिफिटच आहे.
म्हणजे आमचे गुरुजी असे म्हणतात, की तुम्ही योगासाठी वेळ काढा आणि तुमची कामं बघा तुम्ही कशी पटापट, पटापट कराल. कारण तुमचं कामाचं जे हे आहे, ते वाढून जातं एकदम.
स्पीड वाढतो.
स्पीड वाढतो. कारण तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, मन शांत राहतं. मन शांत आहे, तर तुम्ही एखादं काम करताना तिथेच लक्ष आहे ना तुमचं पूर्ण. ते पटकन होणारच. त्याच्यामुळे खूप छान पद्धतीने उलट अ, आपली कामं होतात.
म्हणजे आता ह्या व्हिडिओ थ्रू तुम्ही एकच अशी ट्रिक सांगा की मनामध्ये योग योगाचा क्लास लावला पाहिजे की पॉझिटिव्हिटी तयार होण्यासाठी काय आणलं पाहिजे मनात, की आपलं बेनिफिट काय होतंय, कॉन्फिडन्स तर हंड्रेड पर्सेंट वाढतोय, पण सुरुवात केलीच पाहिजे.
हं. हं, हं, वाढणार. हो, नक्कीच केली पाहिजे आणि ती अगदी तुम्ही छोट्या गोष्टीपासून करा. म्हणजे फक्त मी एवढंच सांगेन, की पहिल्यांदा कुणाकडून तो व्यवस्थित शिकून घ्या.
हम्म.
जे कोणी सर्टिफाईड योग शिक्षक आहेत त्यांच्याकडून तो व्यवस्थित शिकून घ्या आणि मग तुम्ही तुमची घरी प्रॅक्टिस करा.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
उगीच आपण कुठेतरी बघितलेलं असतं किंवा YouTubeवर आता भरपूर व्हिडिओ मिळतात.
हम्म. खूप आहे, खूप आहे. हा,
ते बघून तुम्ही केलं तर म्हणजे असं नुकसान एक होऊ शकतं, की तुम्ही अ, नाही म्हणजे आपल्याला समजा समजलंय, आपण अ, बघतोय YouTubeवर.
की अर्धच कळतंय. हा. हा.
आपल्याला समजलंय हे कसं केलं. पण तुम्ही कसं करता हे कोण बघणार?
हा.
म्हणजे तुमच्याकडून करताना हां, तुम्ही करताना तुमच्याकडनं जर थोडी जरी चूक झाली, तर मग त्याच्यात नुकसान होण्याची शक्यता असते किंवा आपण ते चुकीचंच पुढे नेतो आहोत.
कोणीतरी टीचर पाहिजे. हम्म. चुकीचं केलं की मग इंटरेस्ट कमी होतो.
हां, मग तुमचं समजा आपण काहीतरी चुकीचं केलं आणि काहीतरी दुखायला लागलं. मग आपण काय म्हणणार, की काही नाही ते योग काही नसतं, त्रास होतो.
हम्म. हम्म.
तर तसं नाहीये.
बरोबर.
तुम्ही आधी व्यवस्थित कुणाकडून शिकून घ्या आणि शिकताना पण तुम्ही ऑफलाईन, ऑनलाईन जसंही कराल, पण असं बघा, की ते अ, ऑनलाईन जरी असेल तरी ते तुम्हाला बघतायत. बऱ्याच वेळेला लाईव्ह रेकॉर्डिंग वगैरे असं असेल तिथेच करायचं.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
रेकॉर्डेड सेशन्समध्ये पुन्हा तोच प्रॉब्लेम येतो, की तुम्हाला कोण बघत नाहीये, तुमचा व्हिडिओ बंद आहे, तुम्हाला कोणी बघत नाही.
त्याच्यामुळे
मग तुमच्या करेक्शन्स कशा होणार? त्याच्यामुळे पहिल्यांदा कसं असतं आपल्याला काय वाटतं योग म्हणजे असं पण ते नाही कुठलीही गोष्ट शिकणं, योगाभ्यास म्हणतो आम्ही म्हणजे तो अभ्यास आहे ना एक प्रकारचा.
हम्म, हम्म.
तर मग आपण काय अभ्यास करतोय हे समोरच्याने बघायला कोणीतरी पाहिजे ना.
बरोबर. हम्म.
नाहीतर आपण चुकीचं करत राहिलो तर त्यांनी आपलं काहीतरी नुकसान होऊ शकतं.
त्याच्यानंतरच खूप दिवस नाही टिकत मग.
हां.
त्याचं काय होतं, कॉन्फिडन्स डाऊन होतो, कारण त्याचं व्यवस्थित कोणी चेक करायला नसतं.
बरोबर आहे. हो.
मग आपलं इम्प्रुव्हमेंट झाली का नाही ते पाहणारच नाही.
हो.
तर तुम्ही ऑनलाईन पण घेतात ना, तर आज आम्ही व्हिडिओ केलेला आहे.
हो.
तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर मी मॅडमचा नंबर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जर त्यात आवड असेल तर नक्कीच मॅडमला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही live class online online class मॅडमकडून शिकू शकता.
हं, हो.
तर आजचा आमचा व्हिडिओ ह्याच्यासाठीच होता आवर्जून की खूपदा मॅडमचं असं असायचं की मी क्लास घेते क्लास घेते आणि मला पण असं एक्साइटमेंट असायची की अरे ही योगा इतका खास आहे, तर व्हिडिओ एकदा झालाच पाहिजे. तर आज आम्ही आवर्जून वेळ काढला आणि मॅडमनी खास वेळ काढला, त्याच्याबद्दल मॅडमची मी मनापासून आभारी आहे.
हं, धन्यवाद.
तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, आवडला तर नक्कीच लाईक करा आणि मॅडमचा नंबर देते, तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.